नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला 7 दिवसासाठी वेगवेगळ्या sandwichrecipe सांगणार आहे. ह्या sandwichrecipe आपण सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकतो किंवा लहान मुलांच्या डब्यासाठीही बनवू शकतो. तर सुरुवातीला आपल्याला ब्रेडला लावण्यासाठी 2 चटण्या तयार करायच्या आहेत. सुरुवातीला आपल्याला ब्रेडला लावण्यासाठी एक हिरवी चटणी बनवायची आहे आणि एक आपण टोमॅटो सॉस वापरणार आहे. ब्रेडला लावण्यासाठी आपण हिरवी चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेते. कोथिंबीर भरपूर घ्यायची आहे. 7 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. यानंतर 2 मिरच्या घेतल्या आहेत. यानंतर ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आणि याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. मी बारीक करून घेतलेलं आहे सगळं. तर इथे आपली ग्रीन चटणी, हिरवी चटणी तयार आहे. इथे मी टोमॅटो केचप घेतलेला आहे. त्याच्यामध्ये इथं oregano घेतलेला आहे, ते टाक घालते आणि Chilli Flakes घेतले आहेत. आता हे आपल्याला मिक्स करायचं आहे टोमॅटो केचपमध्ये. जर oregano Chilli Flakes नसतील तर फक्त टोमॅटो केचप जरी लावलं तरी छान होतं सँडविच. मला सँडविच आपल्याला बनवायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे सँडविचेस बनवले आहेत, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ हा खूप हेल्पफुल होणार आहे, फायदेशीर होणार आहे. तर इथे मी एक बटाटा घेतला आहे उकडून, तर तो असा मी हाताने मॅश करते. बटाटा मॅश करून झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये अगदी चिमूटभर हळद घालायची, पाव चमचा Garam Masala. आता हे सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी 2 Brown Bread घेतलेले आहेत. तुम्ही कोणतीही ब्रेड घेऊ शकता. यानंतर याला मी ही आपण हिरवी चटणी बनवलेली होती ती लावणार आहे दोन्ही ब्रेडला. दोन्ही ब्रेडला चटणी लावून झाली की याच्यावरती आपण जो बटाट्याचं बनवलेलं होतं ते पसरवायचं आहे अशा पद्धतीने. एका ब्रेडवर फक्त लावायचं.
तर बटाट्याची भाजी आपण लावून घेतलेली आहे एका ब्रेडवर. तर हा दुसरा ब्रेड आहे तो याच्यावरती ठेवून आता आपल्याला हे शेकून घ्यायचं आहे तव्यावरती. इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे, त्याला थोडंसं बटर लावते. बटर नसेल तर तेल किंवा तूप लावलं तरी चालतं. तर इथे मी हा आपला बटाटा घातलेला ब्रेड आहे तो शेकून घेते. 2 मिनिटांनी ब्रेड परतून घ्यायचा, असा पलटी करायचा. आणखी 2 मिनिटांनी या साईडनेही पाहायचं आहे. इथे पाहू शकता दोन्ही साईडनी छान शेकला आहे ब्रेड. तर एका प्लेटमध्ये काढायचं. अगदी खुसखुशीत छान तयार झालेला आहे, दोन्ही साईडनी छान शेकलेला आहे. तर हा आपला पहिल्या दिवसासाठीच सँडविच तयार झालेला आहे. आता आपण दुसऱ्या दिवसासाठी सँडविच बनवूया. तर त्यासाठी इथे मी 2 ब्राऊन ब्रेड घेतले आहेत आणि त्याच्यावरती हे टोमॅटो सॉस जे आपण बनवलेलं ते घालायचं आहे. यानंतर इथे मी चिरलेली शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो घेतला आहे, ते हलकंसं परतून घेते. याच्यावरती थोडंसं मीठ घालते आणि झाकून ठेवत आहे. 2 मिनिटांनी झाकण काढून हलवायचं आहे ते. अजून 2 मिनिट ठेवत आहे झाकण. आणखी 2 मिनिटांनी झाकण काढून पाहते. इथे आपल्या भाज्या छान परतल्या गेल्या आहेत, त्या एका प्लेटमध्ये काढायचं आहे. त्यानंतर या भाज्या आपण परतून घेतलेल्या आहेत त्या एका ब्रेडवरती घालायच्या. भाज्या घातल्या आहेत तर हा ब्रेड आहे तो आपण याच्यावरती ठेवून तव्यावरती शेकून घ्यायचा आहे. मी तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्याला बटरही लावलेलं आहे. तर याच्यावरती हा दुसरा ब्रेड घालते. तर इथे सँडविच तयार झालेला आहे. तिसऱ्या दिवसासाठी आपण ब्रेड बनवणार आहोत, सँडविच बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी 2 ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेडला लावून घ्यायची आहे ग्रीन चटणी. दोन्ही ब्रेडला हिरवी चटणी लावून घेतलेली आहे. इथे तवा गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल घालायचं.
आणि याच्यावरती पनीरचे असे काप केले आहेत, कट करून घेतले आहेत, ते हलकेसे परतून घेते. दोन्ही साईडनी छान परतून घेते. त्यानंतर इथे आपण परतलेले पनीर आहेत ते घालायचे आहेत एका ब्रेडवरती. अशा पद्धतीने मी पनीर घातले आहेत. तर आता हा दुसरा ब्रेड आहे तो ह्याच्यावरती ठेवून तव्यावरती शेकून घ्यायचा. इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे, त्याला असं बटर लावून घेते आणि ह्याच्यावरती हा ब्रेड आहे तो शेकण्यासाठी ठेवते. सँडविच ब्रेड तयार झालेला आहे. चौथ्या दिवशीच्या सँडविचसाठी इथे मी 2 ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत. त्याच्यावरती मी असं टोमॅटो केचप आहे ते लावून घेते. टोमॅटो दोन्ही ब्रेडवरती पिझ्झा चीज खिसून घातलेलं आहे. तर हे असं आपण एकावरती एक ठेवून हे पण आपण तव्यावरती शेकून घेऊया. तवा गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावरती असं बटर लावते आणि हा ब्रेड ठेवते शेकण्यासाठी. सँडविच तयार झालेला आहे. पाचव्या दिवशीचं सँडविच बनवण्यासाठी इथं मी 2 ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत. त्याच्यावरती ही हिरवी चटणी घालून घेते. हिरवी चटणी दोन्ही ब्रेडला लावलेली आहे. तर याच्यावरती मी आता हे असे कट केलेले काकडीचे काप घालते, ठेवते असे ह्याच्यावरती. आणि ह्याच्यावरून थोडीशी काळी मिरी पावडर असते ना, ती हलकीशी अशी भुरभुरायची. आणि हा दुसरा ब्राऊन ब्रेड आहे तो याच्यावरती घालून आपण तव्यावरती शेकून घेऊया. इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे, त्याच्या असं बटर लावून घेते. यानंतर याच्यावरती असा ब्रेड ठेवते शेकण्यासाठी. सँडविच तयार झालेला आहे. सहाव्या दिवशीसाठी आपण जे सँडविच बनवणार आहेत त्यासाठी 2 ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत. त्याच्यावरती हे टोमॅटोचे सॉस घालायचं आहे, तर टोमॅटो सॉस लावून घेते दोन्ही ब्रेडवरती. तवा गरम करून घेतला आहे, त्याच्यावरती हलकं तेल घालते. यानंतर इथे मी शिमला मिरची चिरून घेतलेली आहे, कांदा आणि टोमॅटो ते परतून घेते थोडंसं.
टोमॅटो सॉस लावले की हे आपण परतलेले शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो आहे हे घालायचे आहेत. ब्रेड आहे तो याच्यावरती ठेवायचा आणि हाही आपल्याला तव्यावरती शेकून घ्यायचा आहे. इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला असं बटर लावून घेते. यानंतर हा तयार केलेला सँडविच आहे ते ह्याच्यावरती ठेवायचं आहे. साठीचं सँडविच तयार झालेलं आहे. सातव्या दिवशीसाठी सँडविच बनवणार आहे, त्यासाठी इथे मी 2 Brown Bread घेतले आहेत. त्याच्यावरती असे टोमॅटो सॉस आहे तो लावून घेते ब्रेडला. दोन्ही ब्रेडला टोमॅटो सॉस लावलेला आहे. तर ही मी पिझ्झा चीज घेतलेला आहे, तर ह्याच्यावरती थोडंसं खिसून घेते पिझ्झा चीज. दोन्हीवरती थोडं थोडं खिसून घालायचं आहे. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल घालते. तेल थोडंसं असं सगळीकडे पसरून घेते आणि याच्यावरती मी असे कट केलेले कांद्याचे काप आहेत ते घालते. हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे परतून घेतलेले टोमॅटो आणि कांद्याचे काप आहेत ते घालायचे आणि हा दुसरा ब्रेड आहे तो याच्यावरती ठेवायचा आणि तव्यावरती छान शेकून घ्यायचा आहे. इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावरती बटर लावते. यानंतर हा ब्रेड आहे तो शेकण्यासाठी ठेवते. तर इथे आपलं सातव्या दिवशीसाठीचा सँडविच तयार झालेला आहे. इथे पाहू शकता 7 sandwichrecipe तयार आहेत. तर 7 दिवसासाठी आपण अशा प्रकारचे वेगवेगळे सँडविच बनवू शकतो. तर यातला एक सँडविच आहे तो मी कट करून दाखवते. इथे मी एक ब्रेड सँडविच घेतलेला आहे, ते कट करून दाखवते.
इथे पाहू शकता किती छान सँडविच तयार झालेलं आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने 7 दिवसासाठी 7 वेगवेगळ्या प्रकारचे सँडविच बनवू शकता आणि वेगवेगळ्या टेस्टचे वेगवेगळ्या प्रकारचे सँडविच मी इथे बनवून दाखवलेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.